उद्घाटन केलं भाऊंनी.
काय आता त्यात ब्राऊन
काय चेक करतोय का? पाणी बिनी गळतोय का? काय होतंय? काय चेक करतोय सांग मला. चांगले आहेत का नाही बघतोय का?
लपून बसलंय ते.
चांगले आहेत का नाही बघतो का? ते बघ.
खोडीला एक नंबरचं ते. गरज आहे का मग तुला? नाही, त्या गोष्टी तुला लय सवय आहे.
दुसरं काय?
तर तूच खोड्या करते त्याला, आता त्याचं काय करते ते?
मजा करते.
तो का ब्राउनीला इकडे जागा नसेल, त्यातच जागा जाणार.
ब्राउनी. मग तिचे धनी तिकडं, ती सगळीकडे तिथं तिथं धनी तिथं ती.
तुला आहे ना चांगला झपका मारायला पाहिजे त्याने, त्याशी जमणार नाही.
बेस नाही. बघा की मुंडके कसे हालतात बघ. बघा ते डोळे कसे फिरतायत बघा बघा नखरे त्यांचे बघा. लगेच दोन पाय वर झाले.
तुला बी ना त्याला ना खवळायची सवय आहे.
दोन पाय वर जाते बघ.
बाबड्या बाहेर ये तू, काय पण नको नाटके करत जाऊ राव.
ते बघ. कटाळा बरं येत नाही बाबड्या तुला खेळायचा.
खोडील आहेस तू खरंच ना. तुला ना ते ते नाही खोडील, त्याच्यापेक्षा तू खोडील आहे जास्त.
की बाई ममाला खोलीन म्हणलं पप्पा. ममा खोलीन जाणे पोंग खोनीने तोंड खोनीने छंग बेडे मेला छंगा छंगा. बबी तू शुंदड पोग आहे ना माझ्या.
बाबा ए बाळा ए हिरो बाहेर ये, बाहेर ये.
ये इकडं चल, ये इकडं. बाबाकडे बघ, बाबा काहीतरी सांगतायत.
काय बाबड्या तुझं नाटक कस किती रे, किती आवली पोरगा आहे तू.
<laughs>
इकडे ये.
बुंगो शिंदड पोग आहे माझे झिंगडू झिंग्या ए झिंगू ए बबी तू झिंगू आहेस का?
ए उठ उठ, ये बाहेर, बाहेर ये, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर.
ब्राऊन कुठे गेली?
इथं गेलं ब्राउनीकडे. ब्राउनी
नाही ते म्हणते.
चल ना ए बाबा, चल बाहेर. ब्राउनी ह्याला बाहेर काढ का, ह्याला बाहेर काढ. शप बाबड्याला बाहेर काढ,
हे काय आहे बाबा?
बाहेर काढ
नऊशे चोपन्न
बाबड्या. बघ आता, बघ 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 आता, बघ आता, बघ हे हिचं बघ आता गेली बघ.
बदलीतच होती. स्मार्ट आळंदी.
बाब अरे बाब्या, अरे बाबड्या, अरे अरे बाब्या.
तरी अजून किचनची स्टाईल घासायची
तुझ्या आईला सांग.
आईला सांग काय मग कोण घातला मी घातलं घरात कपाटाखाली, पाहिजे ना कोणतरी.
बाबड्या बाबड्या आणि मी आम्ही कामं करणार आहेत म्हणून लागली फोनवर सांगायला लगेच, हे केलं आणि ते केलं. बाबड्या म्हणूनच आहे ना तुला ना तू तुला आहे ना तुझ्या आईची सवय लागली बघ बाबड्या, खरंच.
हा.
तुला आहे ना बाब्या, तू असंच करतोस बघ कायम, तू ना असे कुटाने करतो तू असे. बाबड्या, हे पोरग लईच हुशार असते, माझं लाडकं पोरग असते.
होय, कोण आहे अजून?
उठ, चल चल, मला ते बकेट मला हे करू दे, टेस्ट करायच्या त्या चांगल्या आहेत का कशा.
हा, झाली बघ, किती महिने झाले ती गेले.
उठ. आल्या आल्या लगेच लागला खेळायला त्याच्यामध्ये, कुटाणखोर पोरगा.
होय. हा. हा, तेच विचार करते काय करू.
बाबड्या,
अजून कपडे धुवायचे राहिले मला, भांडे घासायचे मी.
ओयू ओके ब्राउनी,
बाकीचं बघू मग काय काय.
ओके ब्राउनी. ए बघ ही पोरगी, अरे अरे ब्राउनी
रावणी काय उठले, झाडून फरशी, गॅलरी पुसली, त्यांना पाणी नेऊन दिलं गॅलरीत.
बासकी काय खेळती. हे डेंजर आहे पोरगी बाबा माझी, हुशार पोरगी, एक नंबर पोरगी आहे माझी. हक, बघ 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 कशी खेळती बघ बघ.
स्वर्ण ती असंच लागणार म्हणून म्हणून बॉक्स भरतो सगळं सगळं. स्वर्ण आणि हे आणते
<laughs> ए ए उठ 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 उठ.
नाश्त्याला. होय, गॅलरी.